आता हे तीस दिवसाची पिल्लं आहे, यांना आज सात क्विंटल धान्य लागेल एका दिवसाला सात क्विंटल धान्य लागेल.
एका दिवसाला. कथा शेतकऱ्यांच्या. नमस्कार मंडळी, कथा शेतकऱ्यांच्या या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मंडळी, आज आपण आलेलो आहोत, तुम्ही पाठीमागे बघता ही एक आहे ब्रॉयलर कुक्कुटपालन. या कुक्कुटपालनमध्ये खूप चांगल्या पद्धतीच्या कोंबड्या यांनी इथं तयार केलेल्या आहे. कशा पद्धतीचं शेड आहे, कशा पद्धतीची देखरेख, त्यांची कोणत्या गोष्टींची काळजी त्यांना घ्यावी लागते, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये आपण यांच्याकडून थोडीशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण करून घेऊयात त्यांचा परिचय. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, गणेश पवार.
हे कुठं आहे तुमचं हे शेड?
हे शेड माझ्या शेतामध्येच, लायगावमध्ये,
हां, काय आहे त्या तालुका जिल्हा तुमचं?
लायगाव, छत्रपती संभाजीनगर.
हां बरं, आता हे जे कुक्कुटपालन तुमचं आहे हे ब्रॉयलर आहे, तर याची म्हणजे ह्या व्यवसायाची सुरुवात आपण करावी किंवा हाच व्यवसाय करावा तुम्हाला असं का वाटलं?
शेतीसाठी जोडधंदा म्हणजे बॉ बॉयलर कोंबड्यांचं जरा व्यवस्थित वाटत होतं, त्याच्यामुळे करून घेतलं ते आणि फायदेशीर आहे तो.
कसा कसा फायदेशीर आहे?
ते आपण कंपनीला दिलेले आहे चालवायला, त्यांच्याकडून आपल्याला खाद्य येतं, औषध पाणी येतं, डॉक्टर येतात त्यांचे भेटायला आपल्याला, आणि मग ते आपल्याला पुरतात. एक दि पंचेचाळीस दिवसाचा उद्योग आहे तो, पंचेचाळीस दिवसात ते खाली होऊन जातं शेड आपलं.
बरं, आता शेडच्या बाबतीत जर आपण विचार केला तर हा शेड किती बाय कितीचा आहे?
माझं शेड आहे तीस बाय दोनशेचं, सहा हजार स्क्वेअर फुटाचं,
सहा हजार स्क्वेअर फीट. यामध्ये किती संख्या बसतात कोंबड्यांची?
पाच हजार दोनशे पन्नास कोंबड्या कोंबड्याची संख्या आहे.
एवढं. मग आता पाच हजार दोनशे पन्नास या कोंबड्यांची संख्या आहे, तर मग एवढ्या कोंबड्या ज्यावेळेस तुम्ही तयार करता तर त्याला तयार करायला पूर्ण किती दिवस लागते?
पंचेचाळीस दिवस,
पंचेचाळीस दिवसामध्ये किती किलोची ही कोंबडी होते?
सरासरी तीन किलो.
तीन किलो. आता तीन किलोची एक कोंबडी म्हटल्यानंतर सगळं जर सरासरी गणित पकडलं आपण पंचेचाळीस दिवसामध्ये, तर तुम्हाला याचं बेनिफिट किती उरतं आणि कसं काय?
बेनिफिट काय एक लाख तीस हजारापर्यंत होतं आपलं पंचेचाळीस दिवसामध्ये.
पंचेचाळीस दिवसामध्ये. आणि याच्यामध्ये फक्त तुम्हाला करायचं काय आहे?
याच्यामध्ये आपल्याला ते कंपनी जे खाद्य देते, औषध देते, ते वेळोवेळी टाकत राहायचं. खाद्य त्यांना दिवसातून दोन वेळेस टाकायचं, सकाळ संध्याकाळ.
बरं, आता जसं तुम्ही पंचेचाळीस दिवसामध्ये तुमच्या या शेडमधून लाख सव्वा लाख रुपये कमवताय, तर असंच एखाद्या शेतकऱ्यांनी जर हे करायचं ठरलं तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
ते व्यवस्थित आहे, ते करायला फायदेशीर आहे, फक्त इच्छा पाहिजे करायची.
आणि कोणत्या कोणत्या गोष्टींची गरज पडते? हे कुक्कुटपालन आपल्याला करायचं तर कोणत्या गोष्टी आपल्या पाहिजे आणि आपल्या घरच्या पाहिजे?
आपल्या घरच्या आपल्याला फक्त माणूस पाहिजे, मनुष्यबळ घरचं असलं तर सगळ्यात व्यवस्थित.
हां, बरं, आता दिवसभरामध्ये याला किती टाइम तुम्हाला काय काय काम करावं लागतं? दिवसभराचं काय शेड्यूल असतं तुमचं?
दिवसभराचं सकाळी यांना काय करायचं, खाली जे भुसा टाकलेला असतं त्यांना पलटी मारून द्यायची.
हां हां
रॅकर मार असतं ते वखरासारखं, ते मारली का मग ते दिवसभर वाळून जातं. आणि मग त्याच्यानंतर आपण त्यांना खाद्य टाकायचं आणि ती भांडी धु पाण्याची भांडी धुवून त्याच्यात पाणी सोडून द्यायचं.
म्हणजे रोजच्या रोज धुवावं लागतं का?
भांडी रोजच्या रोज धुवा लागते.
काही शेडवरती नाही धुत समजा ते लोक, तर त्यांना कोणत्या गोष्टीचा एक म्हणजे सामना करावा लागतो?
मर होती सुरू त्यांनी, मर सुरू होती.
हां
मग मर सुरू झाली का आपले नुकसान होते त्यात.
हां
नुकसान म्हणजे वजन कमी होतं.
बरं, अगदी पहिल्या दिवसापासून जर या कोंबड्यांच्या बाबतीत जर आपल्याला सांगायचं ठरलं तर पहिल्या दिवसापासून तर पंचेचाळीसव्या दिवसापर्यंत कोणत्या कोणत्या गोष्टी असतात, कशा कशा पद्धतीने त्याची देखरेख आणि काय करावं लागतं?
पहिले आठ दिवस त्यांना देखरेख करावं लागते. बाळंतपण जे जसं असतं ना त्यांचं, ते त्यांना वेळोवेळी उठवणं, जास्त वेळ बसू न देणं आणि त्यांना लाईटची व्यवस्था पाहिजे. लाईट पूर्ण आठ दिवस रात्रीला पूर्ण बारा तास लाईट चालू पाहिजे, गरमीची लाईट, थंडी चालत नाही त्यांना.
बरं, डोस वगैरेचं कसं असतं?
डोस सहाव्या दिवशी एक असतं, बाराव्या दिवशी एक असतं डोळ्यात आणि अठराव्या दिवशी पाण्यात असतं ते. तीन
मंडळी, या लसीकरणाचे पण आपण व्हिडिओ घेण्याचा इथं प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी आज तर ही पिल्लं खूप मोठी झालेली आहेत, पण नक्कीच तुमच्यासमोर तो लसीकरणाचा व्हिडिओ पण मी घेऊन येईल असं मला वाटतं. कारण तुम्ही कमेंटमध्ये ज्या ज्या गोष्टी सांगाल त्या गोष्टीवरती आपण व्हिडिओ बन व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न करू. बरं, मग विक्रीस जसं जवळ येतं तर मग त्यांना खाद्य किती प्रमाणामध्ये लागतं? ते तर कंपनी दिली, अडचण नाही, पण एखाद्या शेतकऱ्यांना जर आपलं स्वतःचं करायचं, खाद्य आपण करायचं किंवा आपण, तर ते कसं कसं करावं लागतं त्याचं?
आता या पिल्लांना रोज आपल्याला आता हे तीस दिवसाची पिल्लं आहे, यांना आज सात क्विंटल धान्य लागेल एका दिवसाला सात क्विंटल धान्य लागेल.
एका दिवसाला?
मग आता पाच हजार माझे याच्या याच्यातून मर झालेली आहे, आता दोनशे भर मर झालेली आहे याच्यात. आता पाच हजार जरी समजा आपण पकडलं तर सात क्विंटल धान्य लागतं त्यांना.
बरं, आता हे एका साईडला काही ते कप्प्यामध्ये ती पिल्लं काढलेली आहेत, तर ते काय कारण आहे त्याचं?
ते कंपनीतून काही आले येताना लुळे पांगळे असतात काही, तर त्यांना बाजूला ठेवावं लागतात. ते त्यांना खाता येत नाही. या भांड्याची उंची वर असते आणि त्यांना उठून उभा राहता येत नाही. मग त्यां त्यांच्यासाठी खाली भांडं ठेवून त्यात खाद्यपाणी सोडावं लागतं त्यांना.
मग
या शेडची तुमची जी हाईट आहे ती तुम्ही किती दिलेली आहे?
शेडची मधली हाईट आहे बारा फूट आणि साईडला दहा फूट.
बरं. आणि याला जे मध्ये या पिलांना जे पाण्याचं जे व्यवस्थापन असतं ते कशा पद्धतीने?
पाण्याच्या टाक्या बसवलेल्या आहे वर, स्टँड बनवून टाक्यावर आहे, तिथून पाईपलाईन सगळी ऑलरेडी केलेली असते.
हां हां
ऑलरेडी करून त्याच्यातच पाणी सुटतं आपलं.
फक्त तुम्हाला एक नळ फिरवायचा आहे.
नळ फिरवायचं आहे बस, वाल फिरवायचं आहे.
बरं. आता हे जे कुक्कुटपालन तुम्ही इथं केलेलं आहे तर याच्या अगोदर तुम्ही काय व्यवसाय करत होते आणि अगदी कुक्कुटपालनाकडेच वळले कसं, ते थोडंसं आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
वळायचं कारण मी बाहेर दुसरीकडे कामाला जात होतो, तर म्हटलं आता दुसरीकडे कामाला न जा जाण्यापेक्षा आपलं आपलं घरचंच करू आपण. यासाठी थोडं इन्व्हेस्टमेंट करून त्याच्यामध्ये आपण हे कुक्कुटपालनचा व्यवसाय सुरू केला.
बरं, आता ही कितवी बॅच निघते तुमची?
आता माझी दुसरी बॅच आहे,
बरं, पहिल्या बॅचमध्ये असं ॲक्युरेट किती तुमचं बेनिफिट झालं होतं?
एक लाख दहा हजार रुपये.
आणि याच्यामध्ये एक तीस होईल असं कसं काय म्हणता?
यात पक्षी वाढून आलेले आहे आपल्याला.
पक्षी वाढून आले.
हं.
बघा मंडळी, कुक्कुटपालनशी रिलेटेड हा व्हिडिओ आपण इथं बनवण्याचा प्रयत्न केला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कथा शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.